भोकरदन तालुक्यातील अनवा येथे जिल्हा परिषद हायस्कूल येथे विद्यार्थी 600, शिक्षक फक्त 10च. एक शिक्षक कॅन्सरग्रस्त उपचार घेत आहेत, तर दुसरे शिक्षक ऑपरेशनसाठी बाहेर गेलेले आहेत. गावकरी व पालक संतापले, भर रस्त्यात भरवली शाळा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये 600 विद्यार्थी असून जालना जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेली आन्वा जिल्हा परिषद हायस्कूल आहे. या हायस्कूलमध्ये 600 विद्यार्थ्यांना फक्त 10च शिक्षक शिकवत आहेत. त्यातून एका शिक्षकाला कॅन्सर असल्याने ते उपचार घेत असून दुसरे ऑपरेशनसाठी बाहेरगावी गेले आहेत. त्यामुळे पालकांनी अत्यंत संताप व्यक्त करून प्रशालेमध्ये 10 शिक्षक रिक्त असल्या कारणाने संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी व तोंडी मागणी करून सुद्धा त्यांनी प्रशालेमध्ये शिक्षक दिले नाही, त्याची शाळेची दखल घेतली नाही. त्यामुळे संतप्त पालकांनी लोकशाही मार्गाने आज रास्ता रोको आंदोलन करून विद्यार्थ्यांसह पालकांनी भर चौकात शाळा भरविली. येत्या 5 दिवसात उर्वरित शिक्षक दिले नाहीत तर आम्ही संबंधित वरिष्ठ अधिकारी CEO madam यांच्याकडे लेखी तक्रार देणार आहोत, अशी मागणी आन्वा येथील पालक सुभाष गोडके, दीपक सोनवणे, अशोक सोनवणे, कैलास हजारे, सरपंच पुंजाजी शेठ, सुनील सोनवणे व समस्त गावकरी पालक यांनी माहिती दिली आहे. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.
मित्रांनो नमस्कार. सर्व गावकरी मंडळी, आपण इथे जमा झालात. आपली भावना साहजिक आहे की विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक हवेत. जिल्हा परिषद प्रशाला जेवढ्या आपल्या आपल्या तालुक्यामध्ये 7 आहेत, पण यांची संच मान्यता 2022-23 पासून झाली नव्हती. त्यामुळं या शाळेमध्ये फक्त 12 पदं आपल्याला मान्य दिसत होते. मागच्या मार्चमध्ये म्हणजे 25 मार्च 2025च्या मार्च महिन्यामध्ये 24-25 वर्षाची या वर्षाची संच मान्यता झाली विद्यार्थी पटसंख्येवर. विद्यार्थी पटसंख्या वाढली, पण आपल्याकडे मागील वर्षापर्यंत शिक्षक पदं फक्त 12 मान्य होती आणि त्यामुळे ती पदं भरली गेली नाही, हे सत्य आहे. आणि प्राथमिक शिक्षण या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या ह्या ऑनलाईन होतात. ग्रामविकास मंत्रालय यांच्या मार्फत या ऑनलाईन पोर्टल जे आपण पोर्टल आहे बदली पोर्टल, या बदली पोर्टलवर या बदल्या होत असतात. शिक्षकाला 20 ऑप्शन देण्याची मुभा असते आणि या 20 ऑप्शन देण्याच्या मुभेमध्ये त्यांनी जर आपली शाळा निवडली तर त्यामध्ये आपल्या शाळेमध्ये शिक्षक येतो. शिक्षक देणे हा जो पूर्वी होतं की बा अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे, ही जी भावना आहे आता ऑनलाईन बदली असल्यामुळे कोणी त्याचा आदेश काढू शकत नाही. तो ऑटोमॅटिकली तो जनरेट होतो आदेश आणि त्या आदेशाप्रमाणे शिक्षक त्या शाळेमध्ये जातात त्यांच्या ऑप्शननुसार, इच्छेनुसार. म्हणून मॅन्युअली ही क्रिया करणं हे आपल्याला शक्य नाही कुठल्याही प्रशासन व्यवस्थेला, आणि त्यामुळं संच मान्यता नसल्यामुळं आणि मॅन्युअली काम होत नसल्यामुळं आतापर्यंत झालेलं आहे. आता 24-25च्या संच मान्यतेमध्ये या शाळेमध्ये पटसंख्या वाढली आणि त्यामुळे पदं सुद्धा निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे आम्ही ती मागणी सुद्धा केलेली आहे की बाबा पद जास्त जी संच मान्यतेमध्ये मान्य झालेली आहेत ती पदं भरण्याकरता या वर्षीच्या 30 सप्टेंबर रोजी काही अधिक समायोजन होईल कमी अधिक पदांचं, ज्या शाळेमध्ये अधिक पदं आहेत तिथली कमी होतील आणि ज्या शाळेमध्ये गरज आहे त्या ठिकाणी ती टाकली जातील, पण त्याला थोडा अवधी लागतो आणि त्यामुळं पाहिजे तेवढ्या लवकर आपल्या त्या पूर्ण होत नाही. प्रशासकीय बाब आहे.